संविधानाची विटंबना करणाऱ्या परभणी येथील मास्टर माइंडचा शोध घेऊन त्वरित अटक करा अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं सांगली जिल्हा बंदची हाक देणार जमीर शेख आज सांगली जिल्हा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं प्रांत अधिकारी दिघे साहेब यांना परभणी येथील घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून निवेदन देण्यात आलं यावेळी प्रांत अधिकाऱ्यांनी तातडीने वरिष्ठांना या, या संदर्भात माहिती देऊन कारवाई करण्यात यावी म्हणून निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात येईल असे भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना प्रांत अधिकारी दिघे साहेब यांनी सांगितले यावेळी जमीर शेख यांनी परभणीतील संविधान प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या व जाती जातीमध्ये भांडणे लावून महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून व यामागील मास्टर माइंडचा शोध घेऊन त्वरित कारवाई करावी तसेच कोंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी निर्दोष दलित तरुणांना मारहाण व खोटे गुन्हे दाखल करू नयेत असे सांगली जिल्हा अध्यक्ष भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे जमीर शेख म्हणाले यावेळी भी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते मी जमीर अहमद जयलाबीन शेख भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा अध्यक्ष आज भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने जे परभणीमध्ये जे संविधानाची प्रतिकृतीची जी विटंबना झालेली आहे त्याचा त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि त्या निषेध व्यक्त करण्याकरिता आम्ही प्रांताधिकारी इथं निवेदन दिलेलं आहे जे साहेबांना आणि आमची भीम आर्मी संरक्षक बलाची एवढी मागणी आहे की जे काही हा नाराजामा नाराजामा आहे ज्यांनी विठंबना केलेली आहे संविधानाच्या प्रतिकृतीची त्याला त्वरित अटक करावी त्याच्यावरती जोराचा खटरा पालवा आणि त्यांची नागरिकता ही रद्द व्हावी आणि त्याचबरोबर याच्यामध्ये जे मास्टर माइंड आहे त्यांच्यावरती त्वरित कारवाई करावी अन्यथा भीम आर्मी संविधा रक्षक बल त्याच्या वतीनं सांगली जिल्हा बंद बंद पाडण्यात येईल आणि निषेध व्यक्त करण्यात येईल चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा